ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस विभागाला ध्वज सुपूर्त केला होता. केंद्र सरकारने हा दिवस महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे म्हणून घोषित केला. त्यानुसार प्रत्येक वर्षी राज्य पोलीस दलातर्फे 2 जानेवारीला रेझिंग डे साजरा करण्यात येतो. त्यानिमित्ताने 2 जानेवारी 2025 ते 8 जानेवारी 2025 या कालावधीत राज्यातील प्रत्येक आयुक्तालय आणि अधीक्षकांच्या कार्यक्षेत्रात विविध उपक्रम राबवण्यात येतात. या उपक्रमाअंतर्गत महिला, मुली यांच्या सुरक्षेबाबत शाळा, कॉलेजमध्ये जाऊन माहिती दिली जाते. सायबर क्राईम होऊ नये यासाठी जनजागृती तसेच रॅली काढणे, हत्यारांची माहिती देणे असे उपक्रम आता कल्याण कोळसेवाडी परिमंडळ 3 पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होणार असल्याची माहिती कल्याण कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली आहे.
दिनांक 2/1/2025 पासून ते 8/1/2025 पर्यंत 7 दिवस raising day, police raising day साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये महिला व मुलींची सुरक्षेबाबत वेगवेगळ्या शाळेमध्ये आणि कॉलेजेसमध्ये जाऊन माहिती देण्यात येईल. त्याबरोबरच सायबर अवेअरनेस बाबत माहिती देणार आहेत. आजकाल जे नवीन नवीन प्रकारचे सायबर फ्रॉड व्हायला लागले, त्याबाबत जनजागृती करण्यात येईल. त्याबरोबरच रॅली काढून लोकांमध्ये जनजागृतीचं कार्य केले जाणार आहे. त्याबरोबरच जे पोलिसांकडं वेपन्स आहेत, जे हत्यार आहेत, त्याचं प्रदर्शन केलं जाणार आहे. त्याबरोबर जे मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेले आहे, हे या काळामध्ये परत करण्यात येणार आहे. त्याचा एक प्रोग्राम घेण्यात येणार आहे आणि लोकांमध्ये जनजागृतीचे कार्य केलं जाणार आहे.